हे शिव शंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा आ.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आज आपण आलो आहे ओरोस येथे, कारण श्रीदेव रवळनाथ मंदिराचा आज वार्षिक जत्रोत्सव आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. सेम अंगणवाडीवर जशी जत्रा भरते त्यापेक्षा खालोखाल ही जत्रा भरते. खूप सारी भाविकांची गर्दी असणार आहे, भरपूर सारी दुकानं आपल्याला पाहता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पालखी सोहळासुद्धा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार आहे. तर म्हणजे आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये जाऊया आणि बघूया हा आजचा सोहळा. तर म्हणजे आता आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारपाशी आलो आहे आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करतो. इकडे प्रवेश करतो, इकडे बघा दुकानं आपल्याला दिसत आहेत. जवळपास मोठ्या प्रमाणात भरली जाणारी एकमेव जत्रा आहे बघा. आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय बघा. इथे सुद्धा आहे बघा सगळं पूजेचं साहित्य. इथे नारळ, केळी वगैरे या गोष्टी साऱ्या या एका साईडला बी दिसतात. आणि आज मित्रांनो बरोबर सव्वा दहा वाजत आले, थोडीशी कमी आहे गर्दी आहे बघा. मित्रांनो एका छताखाली सगळ्या गोष्टी भेटणं म्हणजेच आपल्या कोकणामधली जत्रा आहेत. आणि आता आपण समोर मंदिर बघतोय. आज गर्दी थोडी कमी आपल्याला बघायला भेटते. इकडे बघा केळी, नारळ यासारख्या पूजेची साहित्य आणि समोर आहे मंदिर. इथपर्यंत रांग आहे हे बघा. आणि हे बघा दर्शनाची मोठीच मोठी रांग आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. हे बघा सजवण्यात आलेलं आहे मंदिर चारी बाजूला. मंदिराचं मित्रांनो काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडचा स्पेस खाली दिसतोय.
मध्ये गाभारा सजवण्यात आलेला आहे आणि एकच गर्दी आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपले देवतरंग आहेत हे बघा, आणि समोर आहे ती पालखी. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण श्रीचं दर्शन घेतलं. भरपूर सारी भाविकांची गर्दी आहे आणि त्याचबरोबर आता थोड्याच वेळात दहा ते पंधरा मिनिटामध्ये ना त्या ठिकाणी पालखी सोहळा आपल्याला बघता येणार आहे. सुंदर अशी सजावट केलेली आहे श्रीच्या गाभाऱ्यामध्ये, फुलांनी संपूर्ण गाभारा सजवलेला आहे. त्या त्याचबरोबर भरपूर सारी भाविकांची बाहेर म्हणजे मंदिराच्या बाहेरपर्यंत या ठिकाणी रांगाच रांगा आहेत.
बाबा तू आज लिंगा जैना कळंबे चारगावचो आकार भूतनाथ छत्रपा महापुरुष ब्राह्मण पातपुरी आकार रवळनाथ महाराजा. तसोच महाराजा पंचायतीचो मालक महाराजा बाराचो पूर्वज मायेचो पूर्वज पूर्वसत्ता राजसत्ता परुबशीक असलेले बारा पाच देवता महाराजा. त्यात असलेले बारा पाच देवता महाराजा. आज महाराज सालवाद वार्षिक महाराजा जत्रोत्सव महाराजा त्या निमित्त तुझी आज पालखी तरंग काढतलो महाराजा. त्याच्या.
घे सोड, सोड.
आता एकच मागणे.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा आ. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा आ. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा आ. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा आ. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा आ. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा.
संस्थितं गणपती.
माधवा नारायणा माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा. काशीपुरा चालला तो हा सद्गुरुराज श्री नरहरी.
पाठी आहे एकदम. देवी भजो अंबा भवानी, देवी भजो अंबा भवानी, जगत जननी महिषासुर मर्दिनी, जगत जननी महिषासुर मर्दिनी, देवी भजो अंबा भवानी, देवी भजो अंबा भवानी, देवी भजो अंबा भवानी. मान ब्राह्मण विप्र सुकृती देवे कुळी झाला, जाया नाम रमावती वसना, श्री दत्त प्रार्थी बला, नेमे आचरिता तपा फळ मिळे, सत्पुत्र जो होऊनी आला श्री गुरु वासुदेव नमिला.
झाला शूट मग काय मग टाक.
मित्रांनो अशा प्रकारे पालखी सोहळा पूर्णपणे पार पडलेला आहे. आता आपण परत एकदा श्रीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर जत्रा म्हटल्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये विविध प्रकारची दुकानं आलीच ते आपण आता बघूया. श्रीचं दर्शन घेऊया. अरे तर म्हणजे या ठिकाणी गावची यात्रा म्हटल्यानंतर सर्वजण आता थोड्याच वेळात दशावतार नाट्यप्रयोगाला सुरुवात होईल, त्याच्या आपण देवतरंगाचं दर्शन घेऊया. श्रीचं दर्शन घेऊन देवतरंगाचं सुद्धा दर्शन घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आता पालखी सोहळा झालेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण श्रीचं दर्शन घेतलं आणि आता थोडासा मंदिरचा परिसर बघूया आणि त्यानंतर आपण जाणार आहोत घरी. विविध प्रकारची दुकान आपल्याला जत्रेच्या निमित्तानं बघता येते बघा. कुठलं नाही असं दुकान नाही. इकडे सुद्धा आहे बघा. हे आळवे बंधू कोडास. अरे बापरे, खूप लांब गेला.
ती खूप लागता माणसं येताना वांदे होते.
समोरच्या साईडला सगळी हॉटेलच आहेत.
खेळणी बिणी घेण्यापेक्षा असा का ते घेऊ.
आणि समोर आहे आकाशवाणी. हे बघा एक. अरे नमस्कार नमस्कार बोला.
ह्याला जरा व्हिडिओ कसे बनवतात ते जरा दाखवायचे आमच्या मित्रांना बघा.
तर मित्रांनो बघा औषध आहे. मित्रांनो जत्रा मात्रानंतर भरपूर विविध प्रकारची दुकानं तितकीच दुकानं असतात, पण जेवढी शक्य होतील तेवढे आपण या ठिकाणी दुकानं बघितलेले आहेत.
घेऊन जा ना.
मंडळी या ठिकाणी बघा घरातल्या औषधावर आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे ना रांगोळीची डिझाईन सुद्धा इथे आहे बघा उपलब्ध. कसे आहे? वीस रुपये. तर मंडळी अशा प्रकारे पालखी सोहळा आपण बघितला. मंदिराच्या परिसरामध्ये विविध प्रकारची दुकानं आलीत. तीस तीस दुकानं होती, पण दुकानं मात्र भरपूर सारी होती. आणि त्याचबरोबर आता दशावतारी नाट्यप्रयोग या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो अशी होती ओरोस बुद्रुकमधली आपली ही श्रीदेव रवळनाथ मंदिरातील जो जो काही वार्षिक जत्रोत्सव आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि दशावतारी नाट्यप्रयोग म्हणजे दैकाला हा पूर्णपणे पार पडल्यानंतर या जत्रेची सांगता केली जाणार आहे. तर मित्रांनो असा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.